आजीने रागावल्याच्या कारणावरून नातवाने आजीची कुऱ्हाडीने घाव घालून निर्घृण हत्या केली. त्याचा दोष सिद्ध झाल्याने नातवाला न्यायालयाने आजच का आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. तब्बल सहा वर्षानंतर या प्रकरणाची सुनावणी येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस यू बघेल यांनी या प्रकरणाचा निर्वाळा दिलाय. नितीन मोरेश्वर राऊत राहणार अंतरगाव, जिल्हा यवतमाळ असे शिक्षा ठोठावण्यात आलेल्या आरोपी नातवाचे नाव आहे. तसेच शकुंतला मारुती राऊत असे मृत आजीचे नाव आहे. शकुंतलाबाई ही आपल्या नातवाला नेहमी रागवत असायची. यातून दोघांमध्ये कायम खटके उडत होते. दरम्यान दहा डिसेंबर दोन हजार एकोणवीस रोजी पुन्हा दोघांमध्ये वाद झाला. आजी शकुंतला हिने नितीनला बकऱ्या चारायला गेला नाही म्हणून रागविले. त्यामुळे नितीनने आजीचा राग मनात धरून तिच्यावर कुऱ्हाडीने हल्ला चढविला. यामध्ये शकुंतला यांना मानेवर व चेहऱ्यावर गंभीररित्या दुखापत होऊन प्रचंड रक्तस्राव झाला. दरम्यान काही वेळाने शकुंतला यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर नितीनच्या वडील मोरेश्वर राऊत यांनी राळेगाव पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी पंचनामा करून आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून तपासात घेतला. तसेच तपास प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आरोपी विरोधात न्यायालयात दोषारोप पत्र दाखल करून हे प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट केले. शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी तब्बल सहा वर्षानंतर हे प्रकरण यवतमाळ जिल्हा तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस यू बघेल यांच्या न्यायालयात सुनावणीसाठी घेण्यात आले. तसेच सर्व साक्ष आणि पुरावे ग्राह्य मानून आरोपी नातवाला भांदवी तीनशे दोन कलमान्वये आजन्म कारावास व दहा हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिने सक्षम कारावासाची शिक्षा ठोठावली. या प्रकरणात सरकारी पक्षाच्या वतीने एकूण नऊ साक्षीदारांची साक्ष घेण्यात आली. सरकारी वकिलांनी केलेला युक्तिवाद न्यायालयाने लक्षात घेतला. या प्रकरणात प्रत्यक्षदर्शी साक्षीदार डॉक्टरांनी दिलेले पुरावे, साक्षीदारांनी दिलेला पुरावा, न्यायालयाने नोंदविलेले साक्षीदारांचे बयान, परिस्थितीजन्य पुरावे महत्वाचे ठरले. सरकारी पक्षाच्या वतीने सहाय्यक सरकारी वकील मंगेश एस गंगलवार यांनी काम पाहिले. तर या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक दिलीप गोपीचंद पोटभरे यांनी केला. सदर प्रकरणात पैरवी अधिकारी योगेश हरिदास वाघमोडे यांनी सहकार्य केले.